नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. नुकताच आपण दशावतार जो सिनेमा 12 सप्टेंबरला प्रदर्शित होतोय त्याबाबतची ज्यांनी पटकथा लिहिली त्यांच्या आईवडिलांकडनं आपण ते जाणून घेतलेलं आहे. आपल्याला आणखी एक त्यांना प्रश्न विचारायचा की ह्या चित्रपटातले वैशिष्ट्य काय? सर, पुन्हा एकदा नमस्कार. एक वेगळा चित्रपट आहे, परंतु यातील वेगळं वैशिष्ट्य असं काय आहे?
नाही, या चित्रपटात अतिशय प्रसिद्ध अशा दिलीप प्रभावळकरसारख्या नामांकित व्यक्तींनी कामं केलेलीच आहेत. पण या खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या चित्रपटाचे संवाद आणि गीतं ही सुप्रसिद्ध गीतकार गुरु ठाकूर यांनी केलेली आहेत. गुरु ठाकूर हे अतिशय प्रसिद्ध गीतकार आहेत आणि मुख्य म्हणजे ते कोकणातल्याच मातीतले आहेत. त्यांचं मूळ गाव मापण, जे कोकणातलं अतिशय प्रसिद्ध आहे आणि त्यांनी याची संवाद आणि गीते लिहिलेली आहेत आणि या गीतांना साथ संगीत दिलं आहे AV Prafulchandra यांनी आणि हे खूप प्रसिद्ध संगीतकार आहेत. त्यांच्या पण संगीत अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे.
ओके मॅडम, मला आणखी एक प्रश्न करायचा आहे की हा जो चित्रपट आहे त्यातले काही शूटिंगचा जो भाग आहे तो आपल्या निवासस्थानी झालेला आहे, हे असं मी ऐकलेलं आहे. नक्की आपण काय आठवण सांगाल? आपलं स्वतःचं बालपण त्या ठिकाणी गेलेलं आहे, आपल्या मुलाचं सुद्धा बालपण गेलं आहे, नक्की काय आठवणी सांगाल?
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळमध्ये, कुडाळच्या आसपास जी आमची गावं आहेत त्याच्यातलं केळूस म्हणून गाव आहे, जे माझं माहेरचं घर आहे. त्या केळूस गावात आमचं जवळजवळ 103 वर्ष जुनं घर आहे आणि त्या घराच्या परिसरात, घराच्या आवारात त्याचं शूटिंग झालेलं आहे. आणि त्या केळूस गावाला खूप छान पार्श्वभूमी मिळालेली आहे. त्याच्या मागे डोंगर आहे, एका बाजूला नदी आहे आणि समुद्र आहे.
बरं.
ते नदी समुद्राला मिळते, तिथे वाळूचा बांध आहे.
बरं.
आणि खूप सगळा परिसराच असा जंगलांनी व्यापले, पलीकडचा जंगलांनी व्यापलेला आहे, नदी आहे, निसर्गाने समृद्ध अशी आमची सिंधुदुर्गची भूमी आहे. आणि त्याचा भव्यता ती निसर्गातली म्हणजे कधी तुम्ही कोकण पाहिलं नाही असं त्यांनी दाखवलेलं आहे त्या चित्रपटाचं. तर त्यांनीच सांगितलेलं आहे की घनदाट जंगलात त्याचं शूटिंग झालं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी झालं आहे.
बरं.
तर तुम्ही
हे जे आपलं निवासस्थान आहे किती वर्षापूर्वीचं आहे साधारण?
103 वर्षापूर्वीचं जुनं आहे. आणि त्याच्यात दरवर्षी मी मे महिन्याच्या सुट्टीत सुबोध आमचा तिकडे राहायला जायचा. त्याने म्हणजे बरेच वर्ष जरी मी नसली तरी आजोबांबरोबर, मामांबरोबर जायचा. आणि तिकडे त्यावेळेला सुट्टीमध्ये माझे वडील, काका वगैरे मुद्दामून मुलांना बघायला मिळावी म्हणून दशावतारी खेळ आणायचे आणि आमच्या अंगणात दाखवायचे. एकेका वेळी आमच्या घरात 100-100 माणसं असायची मे महिन्यात.
बरं.
सगळी मुंबईतली सगळी काका काकू मुलं सगळी जायची. आणि तो सगळा त्यांनी अनुभव लहानपणापासून घेतल्यामुळे त्याच्या डोक्यात सगळं ते कोकणातलं समृद्ध म्हणजे एकदम बसलेलं आहे आणि त्याचा त्याने ते दाखवायचा प्रयत्न केला.
धन्यवाद सर.